स्नेहल, जय भीम. Like done. Snehal, Mayuri Sawant channel बा आहे माझं दुसरा नवीन, त्याला सब कर बरं का. माझ्या दुसऱ्या आयडीने ह्या चॅनलला हे केलं आहे बघ, मी कमेंट केल्या आहेत व्हिडिओवरती आजच्या, बरं का. स्नेहल, कशी आहेस? मी मस्त आहे. जेवण वगैरे झालं का सांग. तर नवीन आयडीने ह्या चॅनलच्या व्हिडिओला सब केलं आहे, ह्या चॅनलच्या व्हिडिओला बरं का आजच्या. तर प्लीज जाऊन बघ, तो ब्ल्यू कलरचा ड्रेसवरती DP आहे ना, तो माझा आहे आणि माझा चॅनल आहे तो, बरं का स्नेहल. एन एम दादा, हो करते. एन एम दादा, माझा नवीन चॅनल आहे, तर नवीन आयडीने मी ह्या चॅनलला व्हिडिओला लाईक केलं आहे, कमेंट टाकलेत, तर प्लीज त्या चॅनलला सब करा एन एम दादा, बरं का. नवीन चॅनल आहे आपल्या, ह्या चॅनलला वॉच टाईम येत नाही आहे म्हणून. काय नाव आहे? मी आत्ताच कमेंट केले बघ ब्ल्यू कलरच्या ड्रेसवरती व्हिडिओला, आजच्या व्हिडिओला, ह्याच चॅनलवरती आजच्या व्हिडिओला ब्ल्यू कलरच्या ड्रेसनी बघ, मयुरी सावंत म्हणून ह्या नावाने आहे, बरं का स्नेहलताई, एन एम दादा. तर तो माझा चॅनल आहे, त्याला सब करा. बरं बघते, करा नक्की, कारण की हा आपला हा चॅनलचा जरा वॉच टाईम येत नाही आहे म्हणून. धन्यवाद एन एम दादा, नमस्कार. बरं बघते, काय आता काम करते. हाय, ओके. पिल्लू काय करते? पिल्लू आहे काही, पिल्लू झोपी घालते. सकाळी 5 वाजता उठली आहे ती, 6 वाजता आंघोळ करून 7 वाजता झेंडा इकडे गेली होती स्वातंत्र्य दिन साजरा करायला. मी जाते रत्नागिरीमध्ये. तर कुणाला माझ्या नवीन माझा हा चॅनलचं मी करणार आहे, तर नवीन चॅनलवर माझा कुणाला भेट द्यायची असेल तर नवीन आयडीने मी ह्या चॅनलच्या व्हिडिओखाली कमेंट टाकले आहेत. ब्ल्यू कलरचा माझा मयुरी सावंत ID आहे, त्या नावाने मी सब केलं ह्या चॅनलला आणि व्हिडिओला कमेंट टाकल्यात. तर कोणाला सब करायचं सब करा. लाईव्हमध्ये कधीपासून आहेस तू? बरेच दिवस झाले.
काय ताई, कशी आहेस? नेहा ताई, मी मस्त आहे. कशी आहे? मी काल मगाशी कॉल करणार होती ग, पण नाही केलं हो तुम्हाला. तुम्ही केलं आहे का नेहा ताई मला हे सब केलं आहे का त्या आयडीला, नवीन आयडीला? नवीन आयडीवरून ह्या आयडीला मी कमेंट केलेत व्हिडिओला. दीदी, लाईव्ह पहिल्यांदाच आले तुम्ही? नाही हो रामदादा, पहिल्यांदाच लाईव्ह नाही आले मी. किती महिन्यापासून आहे लाईव्ह. म्हणजे लाईक केलं आहे आत्ता. ओके रामदादा, माझी दुसरी आयडी आहे. तर मी आता ह्या व्हिडिओला कमेंट केलं, ह्या चॅनलच्या व्हिडिओला खाली कमेंट केलं आजच्या, बरं का. ताई, आपण कसे आहात? जेवण झालं का आपलं? हो, झालं आहे. SKKS दादा, तुमचं झालं का सांगा. प्रणवीला पिल्लूला झोपी घालते. अगं ताई, नाही भेटत मला. अगं, आजचा व्हिडिओ बघ. नी हे आता मी लाईव्ह घेते त्या चॅनलवर जाऊन आजचे व्हिडिओ बघ की माझे. आणि माझा DP टाकलाय ग, माझा DP आहे आणि सब करा, कमेंट केली आहे मी व्हिडिओच्या खाली. हो का? मयुरी सावंत बघ आयडी आहे, बघ सापडते का तुला. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. Like done, thank you. Tanuja ताई नमस्कार. जय भीम, जय भीम दादा. मयुरी सावंत आयडी आहे दुसरी माझी. हिरवा ड्रेसवर आहे का व्हिडिओ? नाही नाही, हिरवा नाही, ब्ल्यू कलरचा आहे. थांबा, मी आले 2 मिनिटात, टाकते मी लगेच लाईव्ह चालू करते हा 2 मिनिटात परत. थांबा 1 मिनटं. मी ना टाकते ही कमेंट आत्ता व्हिडिओला आत्ताच्या आजच्या, आणि मग तुम्ही बघा सगळ्यांनी.